नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप सांगू कास्तकार बांधवांनो थमनेल फोहितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो थमान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आवडी की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावा शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आवडी की आता फेब्रुवारी महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावा शंभर टक्के पण फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे ची आणि या दोनशेच्या तेजीमध्ये अखेर फेब्रुवारी कुठून कुठपर्यंत पोहोचणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया मग सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांत अंतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावा शंभर टक्के येणार या, या ठिकाणी दोनशे जी पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे अस काय घडणार कि ज्याच्यामुळे आता फेब्रुवारी महिना सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार दोनशे तेजी आणि या दोनशेच्या तेजी मध्ये अखेर फेब्रुवारी महिना सोयाबीनचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात चला सविस्तर उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं देशां चाई चाई पन देशां तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान पण आपण फेब्रुवारी महिन्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के सोयाबीनची विक्री या ठिकाणी घटणार त्याचबरोबर आपण जर आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य बघितलं तर आपल्याला माहित आहे की फुलोरा अवस्थेत पाऊस कमी पडल्यामुळं अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन घटू शकतंय आणि त्याचबरोबर ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणी धीम्या गतीनं सुरू आहे या कारणामुळे आपल्याला भविष्यामध्ये जो पुरवठा आहे सोयाबीनचा तो एकतर या ठिकाणी अपेक्षेपेक्षा कमी आणि अपेक्षेपेक्षा उशिरानं होताना दिसू शकतो आणि याच्यामुळे कुठेतरी देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारण्याची हो शक्यता निर्माण झाली आणि ही सुधारणा साधीसुदी नाही तर कमीत कमी दोनशे रुपयाची असणार आहे असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत तर याच्यामुळं सध्याच्या कंडिशनला जो भाव अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे त्या दोनशे भाव भावपात्री चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान येणार आहे अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावरती सोयाबीन विक्री करणं शक्य असेल तर तिथं विक्री करा आणि जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर या ठिकाणी याशे दोनशेच्या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री करा कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही तुफानी तेजीने शक्यता नाही कारण भविष्य उज्ज्वल नाही तर याच्यामुळं या ठिकाणी या आपण चार दोनशे चार तीनशेचा भाव मिळाला ते सोयाबीन विक्री करून टाका ओरिजिनल पावती घ्या म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास होईल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडतं यट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या महिन्यावर प्रत्येक व्हिडिओ आपना सतत मिळत राहत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयन आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूबच्या शेती मित्र आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार